नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मार्गशीर्ष स्पेशल खमंग आणि खुसखुशीत अगदी कुरकुरीत ओटाने तुटेल अशी आपली कोथिंबीर वडी. तर चला लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथेही मी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, इथे बघू शकता. आणि ही चणा डाळ आहे. आज आपण बेसन पिठात न करता चणा डाळीपासून करणार आहोत. तर इथे ही चणा डाळ आहे, जवळपास मी 6 ते 7 तास ही भिजत ठेवलेली होती. अगदी इथे बघू शकता सहज हाताने तुटली जाते. आणि इथे हे बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. हे आहे तांदळाचं पीठ आणि लाल तिखट, हळद, धना पावडर, ओवा आहे, मीठ, पांढरे तीळ, हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची ही तिखट घेतलेली आहे, तुम्ही मीडियमसुद्धा घेऊ शकता. 1 इंच आलं आणि लसूण. सगळ्यात आधी आपण ही डाळ आहे ती छान अशी मिक्सरला वाटून घ्यायची आहे. त्यामध्ये डाळ आणि लसूण, आलं आणि कोथिंबीर न घालता मिरची घालून नुसतं वाटून घेतलेलं वाटण आहे हे. आणि हे घातलेलं आहे चिमूटभर अशी बेकिंग पावडर, हळद, लाल तिखट, धना पावडर, पांढरे तीळ, ओवा, मीठ, तांदळाचं पीठ आणि आपली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. पाणी न घालता अजिबात छान अशी हे एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं भाकरीला पीठ मिळतो तसा छान गोळा तर तयार करून घ्यायचा आहे. हा गोळा असा तयार झालेला आहे. आता आपण हातावर घेऊन छान असा लंबगोल आकारामध्ये मी ह्याचे गोळे करून घेणार आहे. तुम्ही अगदी तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे ज्या आकारामध्ये पाहिजेत त्या आकारामध्ये तुम्ही हे गोळे तयार करून घेऊ शकता. बघू शकता इथे मी या पद्धतीने हे 4 गोळे करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता मस्त असे दिसत आहेत. आणि इथे मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता त्यावर हे आपण ताट ठेवून जवळपास 15 मिनटं वाफवून घेऊया. इथे हे वाफवून घेतलेले आहेत आणि बघू शकता मस्त असे चारी साईडने हे गोळे आपले छान असे वाफलेले आहेत. आता इथे बघू शकता खूप सुंदर दिसत आहेत. कोथिंबीर देखील छान दिसते त्यावर.
तर आता आपण ते लगेचच कट करून घेऊया. तर इथे या पद्धतीने मी कट करून घेणार आहे. तुम्ही ज्या आकारामध्ये वाफवत ठेवणार आहात त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. हे दिसायलासुद्धा खूप छान अशा वड्या दिसतात, अगदी सेम अळूवडीसारख्या. आणि कोण म्हणणारही देखील नाही की या बेसन पिठामध्ये केल्या नाहीत म्हणून. अशा सुंदर अशा दिसत आहेत, अगदी बघू शकता. आणि चवीला देखील खूप सुंदर झालेले आहेत. ही कच्ची देखील डाएटसाठी खाऊ शकता, इतकी सुंदर झालेली आहे. इथे बघू शकता, अगदी सहज ह्या 8 ते 10 दिवस फ्रीजला नक्की राहतात, इतक्या सुंदर झालेल्या आहेत. तर चला आपण आता ह्या फ्राय करून घेऊया. तर ह्या आपण आता फ्राय करून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता ही आपली वडी एक एक करून आपण सोडून घेऊया. तर इथे आपल्या 5 ते 7 वड्या सोडून झालेल्या आहेत. आता आपण त्या हळुवारपणे अलटीपलटी करून घेऊया, कारण ह्या बेसन पिठाच्या नसल्यामुळे त्या तेलामध्ये फुटू शकतात. म्हणून अगदी सहज अलगद अशा त्या खालीवर करून घ्यायच्या आहेत आणि त्या कुरकुरीत व्हायलासुद्धा छान मदत होते. तर इथे बघू शकता, मी दाखवल्याप्रमाणे हळूहळू त्या आपण चमच्यावर झाऱ्यावर घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता, मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. इथे या पद्धतीनेच करायच्या आहेत, कारण त्या अगदी नाजूकसुद्धा असतात आणि ह्या अशा कुरकुरीत अशा तयार झालेल्या आहेत. तर या मार्गशीर्ष महिन्यात नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.